नमस्कार. जानकीचे वडील खूपच चिडलेले असतात. ते ऐश्वर्याला म्हणतात, तुझ्यासारखी निर्लज्ज मुली मुलगी मी बघितली नाही. अगं तू असं कसं काय वागू शकतेस? माझ्या जानकीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस. अगं जरा तरी विचार करायला पाहिजे होतास ग. तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, बाबा जाऊ देत. खरं तर हिला एवढी चांगली माणसं भेटलेत, पण तिला मात्र त्याचं काहीच नाही. प्रत्येक वेळेला ती स्वतःचं तेच खरं करते. काय करायचं काय तुम्हीच सांगा ना. बाबा खरं सांगायचं तर मला या मुलीचा खूप राग आलाय, पण काय करणार, शेवटी नाईलाज झालाय. तेवढ्यात मात्र तिथे सारंगची एंट्री होते आणि सारंगला बघून तर ऐश्वर्या धबकते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग तुम्ही? तेव्हा लगेच सुमित्रा पुढे होते आणि सुमित्रा ऐश्वर्याचं थोबाड फोडत बोलते, काय झालं? माझ्या मुलाला जिवंत बघून धाबे दणाणले का? अगं लाज नाही का वाटत तुला? जरा तरी विचार करायला पाहिजे होतास ऐश्वर्या, तू कशी वागतेस या गोष्टीचा. ऐश्वर्या तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लागली आणि त्यासाठी तर मी तुला कधीच सोडणार नाही. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझ्या आयुष्याची तर वाट लागलीच आहे आणि आता तर मी तुला शांतपणे जगू देणारच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून मला मूर्ख बनवलं तर? त्या दिवशी अनोळखी म्हणून भेटलेला माणूस दुसरा तिसरा कोणी नसून. त्यावेळेला मात्र जानकीचे वडील बोलतात, हो तो अनोळखी माणूस दुसरा तिसरा कोणी नसून मीच होतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, म्हणजे नक्कीच तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या बाबतीत प्लॅन केला. तेव्हा मात्र लताबाई बोलतात, अजिबात नाही, खरं तर हे जिवंत आहेत हे मला माहिती पण नव्हतं. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अहो काय बोलताय लताबाई तुम्ही, हे जर का जिवंत नाहीत हे तुम्हाला माहिती होत नव्हतं असं म्हणताय तुम्ही, तर तुम्ही गळ्यात मंगळसूत्र कसं काय घालायचात? तेव्हा लगेच जानकीची आई बोलते, अहो मी नाटक करते ना म्हटल्यावरती मला या गोष्टी काही वाटत नाही, मी घालते मंगळसूत्र. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कुणाशी वाद घालायचा नाही, तुम्ही सगळेजण माझा फायदा घेताय. तेव्हा लगेच ऐश्वर्या असं बोलतात, जानकी बोलते, अजिबात नाही हा, तुझा फायदा कोणी घेत नाही ऐश्वर्या. ऐश्वर्या तुला कळतंय का तू किती चुकीचं वागतेस ती? ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तू स्वतःला सुधार, कारण तुझ्यातली हीच गोष्ट कुणालाही पटत नाही. ऐश्वर्या मी तुला कितीतरी वेळा सांगितलंय, ऐश्वर्या स्वतःच्या बाबतीत विचार कर, पण तुला मात्र ते कळतच नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, जानकी पुरे, माझ्या आयुष्याची आधीच वाट लावलीस आणि आता परत मला उद्ध्वस्त करतेस.
तेव्हा सौमित्र बोलतो, एक मिनिट, जानकी वहिनीला दोष देऊच नकोस, कारण जानकी वहिनीला दोष देण्याचा अधिकार तुला नाहीच आहे. कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो आणि ऐश्वर्या म्हणते, तू माझी लायकी काढायची नाहीसा सौमित्र. अरे काय होतं या अवंतिकामध्ये की तू या अवंतिकाशी लग्न केलंस? माझ्याशी जर का लग्न केलं असतंस तर मी हे सगळी कटकारस्थानं केलीच नसती, मी सुद्धा तुझ्यासोबत सुखाने राहिली असते. तेव्हा अवंतिका बोलते, पुरे झालं, यापुढे सौमित्राच्या बाबतीत जर का असा विचार जरी केलास तरी बघ तुझी काय अवस्था करीन ते. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, अवंतिका तू शांत राहा, तू नको तिच्याकडे लक्ष देऊस, आणि तसंही तिला काही काही गोष्टी नाही कळत, त्याला आपण काहीच करू शकत नाही, त्यामुळे प्लीज तू तरी गप्प बस. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, नाही, हिचं हे वागणं आहे ना दिवसेंदिवस वाढतच चाललंय. खरं सांगायचं तर मलाच कळत नाही हिच्या या वागण्याचं काय करावं ते, पण मी शांत नाही बसणार. तेवढ्यात सारंग बोलतो, पुरे, आता या विषयावर ऐश्वर्या वाद नको हा. ऐश्वर्या मला कळून चुकलंय, तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या तर आहातच, मान्य आहे तुम तुम्हाला सौमित्र दादाशी लग्न करायचं होतं, पण तुम्हाला माझ्या आयुष्याशी खेळण्याचा अधिकार कुणी दिला? तेव्हा लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, सारंग जाऊ देत, अरे या बाईला तुझ्या प्रेमाची कदरच नाही रे. सारंग खरं सांगायचं तर ही बाई कधीच तुझ्या प्रेमाचा विचारच करू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, बस झालं, अरे काय चाललंय तुमचं, साक्षात विघ्नहर्ता आपल्या घरात आहे आणि तुम्ही सर्वजण भांडताय. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई विघ्नहर्ता घरात आहे म्हणून तर घरातलं विघ्न कायमचं दूर काढायची वेळ आली आहे. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी मला सगळं पटतंय, सगळं समजतंय, पण जानकी प्लीज स्वतःला सावर, उगाच या ऐश्वर्याच्या नादाला लागून नको ते करू नकोस. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई मी या ऐश्वर्याच्या नादाला लागलेच नव्हते, हिच्यामुळे आपले आयुष्य बेकार झाले. आई तुम्ही माझ्यापासून कायम दूर जात राहिलात, सारंग भाऊजींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं या बाईने. या बाईने एवढंच नाही केलं तर माझ्या आईला कायमचं आपल्यापासून लांब पाठवण्याचा विचार केला. आता तर मला या गोष्टीचा विचार करायचाच नाहीये. तेव्हा मात्र सौमित्र खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, आई आज बस झाला, आज मात्र ही पीडा आपण कायमची घराबाहेर काढायची.
कारण काही झालं तरी मला ही आपल्या घरात नको आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या हसायला लागते आणि म्हणते, तुम्ही आणि मला घराबाहेर काढणार, हात तर लावून दाखवा. तेव्हा सारंग ऐश्वर्याचा हात धरतो आणि तिला म्हणतो, चला ऐश्वर्या, या घरातले तुमचे दिवस संपले. तुमचं नशीब समजा की आम्ही तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देत नाही आहोत. आम्ही जर का तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं ना तर परत परत तुम्ही कधीच बाहेर फिरला सुद्धा नसतात. ऐश्वर्या, जरा विचार करा तुमच्या वागण्याचा, तुम्ही काय गमावलंय ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी, हे ऐश्वर्याला आत्ता कळणार नाही, पण ऐश्वर्याला कळेल ना तेव्हा मात्र ऐश्वर्या एकटी पडेल. सारंग भाऊजी, तुम्ही नका काळजी करू, ह्या ऐश्वर्याला सगळ्याच गोष्टी समजणार आहेत. आणि तेव्हा मात्र ही ऐश्वर्या चांगलीच तोंड कशी आपटणार आहे. तेव्हा मात्र तिथे ऐश्वर्याची आई आलेली असते आणि ऐश्वर्याची आई ऐश्वर्याला बोलते, बघितलंस ऐश्वर्या, तू काय करून बसलीस? ऐश्वर्या ग, जरा तरी विचार करायचा होतास, पण नाही, तू मात्र जरा सुद्धा विचार केला नाहीस. ऐश्वर्या, तू स्वतःच्या हाताने स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, पण आता मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठमोठ्याने ओरडत असते आणि म्हणते, जानकी जानकी, तुझं आयुष्य मी बर्बाद करणारच, जानकी तुझ्या आयुष्याची मी वाट लावणारच. तेव्हा ऋषिकेश ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता पुरे, आता हा विषयच बंद करा आणि लवकरात लवकर या ऐश्वर्याला घराबाहेर काढा. ऐश्वर्या ही पीडा मला या घरातच नको आहे. तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, ऋषिकेश तुम्ही आता काळजीच करू नका, हिला मी आपल्या घरात कधीच येऊ देणार नाही, कायमची ही पीडा आपल्या घराबाहेर गेलीच पाहिजे. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश ऐश्वर्याला धकलतो आणि शेवटी दरवाजा बंद करतो. तेव्हा जानकी तिच्या वडिलांना बघून बोलते, बाबा तुम्ही आलात पण माझ्या घरातलं विघ्न मात्र घेऊन गेलात. खरं सांगायचं तर कायमचं विघ्न बाहेर काढलं. तेव्हा जानकीचे वडील बोलतात, अगं जानकी तू मला काय बोलतेस, साक्षात विघ्नहर्ता आपल्या घरात आहे, तू त्याचं श्रेय मला देऊ नकोस, अगं त्याच्यामुळे तर हे सर्व झालंय. तेव्हा जानकी बोलते, ते आहेच, खरं तर विघ्नहर्त्याच्या कृपेने ही ऐश्वर्या पीडा माझ्या घराबाहेर कायमची गेली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रणदिव्यांच्या बाहेर गेलेली ऐश्वर्या पण पुन्हा एकदा सारंगला पितून रणदिव्यांच्या घरात येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.